नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 27 तारखेच्या भागामध्ये आपल्याला अजून एक हिंट मिळाली आहे. सायलीने स्वतः हिंट दिली की या मालिकेत कुठलं ना कुठलं नवीन कॅरेक्टर जरूर येणार. म्हणजे होतं काय मित्रांनो, आपण काल बघितलंय की अर्जुनने सायलीसाठी गिफ्ट म्हणजे ते चिंच आणि बोर घेतलं असं शाळेसमोरून, आणि आज ते द्यायला तो घरी येतो आणि तो दिल्यानंतर सायली एकदम खुश होते आणि दाराबाहेर मात्र कल्पना आणि अस्मिता त्यांचं बोलणं ऐकत असतात. त्या दोघींना वाटतं की हिने चिंच बोर मागितले म्हणजेच नक्की म्हणजे कल्पना पुन्हा एकदा आजी होणार आणि अस्मिता आत्या होणार. मात्र ते काय होतात, दोघे इतक्या जोरात दारावर रेलतात की दोघे घरामध्ये येऊन पडतात, म्हणजे रूममध्ये येतात. मग मात्र अर्जुन आणि सायली तिला विचारतात तुम्ही ते काय करताय. मग अस्मिता नेहमीसारखं तन्वीसारखं खोटं बोलते की मी इथून चालले होते, माझा पाय घसरला, मी पडले, आईसुद्धा पाठीवर पडली. मग अर्जुन तिला म्हणतो, अस्मिताई तू तन्वीची मैत्रीण होती हे प्रूव्ह करायची गरज नाहीये, खरं खरं सांग का बरं आली. मग ती सांगते की आम्हाला वाटलं की आम्ही म्हणजे आमच्या घरात अजून एक नवीन बाळ येईल का आपल्या घरामध्ये. मग मात्र दोघेही म्हणजे अर्जुन सायली हे क्लॅरिफाय करतात की असं काही नाही आहे. मग बिचारा मात्र तिथून थोडे निराश खाली जातात. ठीक आहे, पुढे काय होतं मग सायली एकदम चिंतेमध्ये बसली असते, कारण काल आपण बघितलंय की प्रियाने प्रतिमात्र हल्ला करायचा प्रयत्न केला होता, ऐनवेळी सायलीला नाही तो हल्ला वाचला होता. मग ते सगळं अर्जुनला सांगते. अर्जुन जबरदस्त भडकतो, तो म्हणतो चल आत्ताच जाऊया त्या प्रियाला घराबाहेर काढूया. मात्र सायली म्हणते थांबा, त्या प्रियाला घरात घेण्याचा जो निर्णय होता तो प्रतिमातांचा होता, मग त्या ठरवतील ना, कारण त्यांच्या विरोधात जायची हिंमत किंवा त्यांच्या विरोधात रविराज काका पण गेले नाही, आपण कुठे जाणार. जेव्हा त्यांना वाटेल ना की खूप काही जात आहे ते स्वतः बाहेर काढतील, आणि त्या आत्ता जर त्यांनी बाहेर काढलं तर प्रिया त्यांच्यामध्ये काय डिफरन्स येईल. दुसरी गोष्ट आपण आशा करूया की कुठे ना कुठे प्रिया म्हणजे एक दिवस बरी होईल, तिला जरा चांगले वाटेल, ती जरा चांगले विचार करेल आणि चांगलं राहायचा प्रयत्न करेल. पण हे सगळं करायची हिंमत फक्त तिची आई दाखवू शकते. म्हणजे असं बोलल्यानंतर इथे हिंट मिळाली आहे की येणाऱ्या भागामध्ये अर्जुनला प्रियाचे आईवडील मिळणार आहेत आणि I hope so की ते प्रियासारखं नसतील, प्रियापेक्षा चांगले असतील ते. मग पुढे सीन शूट होतो महिपतच्या घरी, जिथे महिपतने पाटील नावाच्या एका हवालदाराला घरी बोलवलं असतं आणि त्याला तो पैसे देतो आणि प्रियाचा लहानपणी फोटो देत म्हणतो या मुलीची सगळी माहिती मला पाहिजे, तिचे आईवडील कोण होते वगैरे वगैरे वगैरे. आणि मग पाटील ज्यावेळेस स्टेशनमध्ये असतात त्याच वेळेस इन्स्पेक्टर सावंत पण तिथे येतात आणि सावंत त्यांना सांगतात की अर्जुन सुभेदारांनी मला एक काम दिलंय आणि ह्या मुलीचे सगळे डिटेल्स काढायचे 20-25 वर्षापूर्वीचे. मग ते मोबाईल देतात. तर मग पाटील चेक करतात की मोबाईलमधला फोटो आणि महिपत दिलेला फोटो दोन्ही मॅच आहे, हे दोघांना एकच व्यक्ती पाहिजे. मग तो रेकॉर्ड शोधतो आणि त्यावेळेस पाटीलचा एक मित्र तिथे येतो, पोलीसवालाच असतो तो. तो सांगतो की 20 ते 22 वर्षापूर्वी एक बाई सारखी सारखी जेलमध्ये अटकून यायची. ती काय करायची, तिच्याकडे काही मुलींची टोळी होती, ती त्या मुलींच्या टोळीकडनं चोरी करून घ्यायची. ह्या मुलीचे म्हणजे त्या बाईला मी शोधतो म्हणे, तू काळजी करू नको, 1-2 दिवसामध्ये त्या बाईचा तुला पत्ता देतो मी. मग लगेच पाटील महिपतला फोन करून सांगतो की त्या बाईचा पत्ता कळाला आहे. महिपत म्हणतो मला उद्याच्या उद्याच त्या बाईचा पत्ता पाहिजे.
आणि मित्रांनो, तिकडे मात्र किल्लरांच्या घरी ना प्रिया विचार करत असते की नक्कीच काहीतरी गडबड आहे, म्हणजे मी महिपतच्या विरोधात जाऊन जेलमधून बाहेर पडले आणि नागराज महिपत दोघे एवढे चांगले मित्र आहेत आणि तरी पण नागराजनी माझी घरात येण्यात मदत का केली, म्हणजे काहीतरी गडबड आहे असं तिला वाटतं. ती जाते माहिती काढण्यासाठी सुमनकडे. बिचारी सुमन एकदम टेन्शनमध्ये उभी असते. मग प्रिया मात्र नाटक सुरू करते की सुमन काकू मला माफ कर, मला हे महिपतने डोक्यावर बंदूक ठेवली होती, मी काय करू, मी ते केलं आत्तापर्यंत ते खूप वाईट होतं वगैरे वगैरे, मला माफ कर. बिचारी सुमन काहीच बोलत नाही. प्रिया स्वतः म्हणते हा ठीक आहे ठीक आहे, मी तुम्हाला माफ केलं ना, बरं झालं, आता मला नागराज काकांशी बोलायचं, कुठे गेलेत ते? मात्र ती काहीच सांगत नाही. तशीच प्रिया घरावर पडते, रूम बाहेर पडते आणि म्हणते नक्कीच हा नागराज ना महिपतकडे गेला असेल, कारण हे दोघे फार सोबत असत ना. मग दुसरीकडे आपल्याला दिसतं की इन्स्पेक्टर सावंत, चैतन्य, अर्जुन पोलीस स्टेशन बाहेर उभे असतात आणि तिकडनं पाटील, तो हवालदार पाटील हातामध्ये फाईल घेऊन येतो, ज्याच्यामध्ये ते प्रियाचं लहानपणाचं रेकॉर्ड असतं. आणि इन्स्पेक्टर सावंत त्याला आवाज देतात, त्याला विचारतात तुला काही सापडलं का, मात्र तो नकार देतो. आणि पुढे जाताना त्याचा पाय एका दगडाला लागतो, पडतो, सगळे डॉक्युमेंट उडतात आणि एका गाडीवर मात्र ते प्रियाचं जे डॉक्युमेंट असतं जाऊन पडतं. अर्जुन तिकडे जाणार आणि मालिका संपते. म्हणजे उद्याच्या भागामध्ये मला माहीत आहे की तो पाटीलमध्ये येत ते डॉक्युमेंट घेणार आणि अर्जुनच्या हाती काहीच लागणार नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे जरूर कळवा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. आणि हो, चॅनल सबस्क्राईब जरूर करा, कारण पुढचा भाग खूप धमाकेदार असणार आहे. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.